नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. अतिशय धक्कादायक, खड्डे काढण्याचे काम सुरू असताना कब्रस्तानमध्ये विजेचा शॉक लागून एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. इचलकरंजी येथे संदीप सुरेश खपले, वय वर्षे 25, राहणार मूळगाव उसनाळ, जिल्हा बेळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. तो कब्रस्तानमध्ये खड्डे काढण्याचे काम करीत होता. खड्डे काढण्याच्या मशीनसाठी महापालिकेच्या विद्युत पोलवरून चोरून वीज जोडणी घेऊन काम करत असताना या कामगाराचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. ही घटना वकारबाग येथील कब्रस्तान येथे या सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. IGM रुग्णालय व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, संदीप खपले हे खड्डे काढण्याचे काम करण्यासाठी सकाळी वकारबागेतील कब्रस्तान येथे गेले होते. तिथेच असणाऱ्या महापालिकेच्या विद्युत पोलवरून खड्डे काढण्याच्या ब्रेकर मशीनसाठी वीज पुरवठा घेतला. मात्र विजेचा मेन स्विच सुरू करून वीज चोरीचा हा प्रकार कामगाराच्या अंगलट आलाय. यामध्ये खपले याचा विजेचा जोरात शॉक लागल्याने जागीच मृत्यू झालाय. उपचारासाठी IGM रुग्णालयात आणण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले आहे. दरम्यान या घटनेनंतर कब्रस्तान येथे खड्डे काढण्याची मशीनसह वीज चोरी करण्यासाठी तयार करण्यात आलेला विजेच्या तारेचा आकडा मिळून आला आहे. याबाबतची माहिती महापालिकेच्या विद्युत विभागाने घेतली आहे. दररोज दिवस मावळल्यानंतर रात्री विद्युत प्रकाशासाठी केवळ विद्युत पोलवरून मेन सुरू करण्याची परवानगी महापालिकेने कब्रस्तानला दिली होती, त्यांच्या जबाबदारीवर देण्यात आली होती, अशी माहिती देखील विद्युत विभागाने दिली आहे. तरी देखील चोरून वीज वापरण्यात येत होती, अशी माहिती विद्युत विभागाने दिली आहे. चांदतारा मस्जिद मरकज ट्रस्ट व प्रशासक यांच्या हलगर्जीपणामुळे सदर तरुणाचा जीव गेला असून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. चांदतारा मस्जिदमध्ये जुना मरकज येथे कबर काढण्याचे काम हा तरुण करत होता. मात्र त्याचा आता जीव गेला आहे. त्याच्या परिवाराचे काय? चांदतारा मस्जिद मरकज ट्रस्ट यांच्या हलगर्जीपणामुळे सदर तरुणाचे जीव गेला आहे. त्यामुळे या मयत तरुणाच्या परिवारास नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या परिसरातून होत आहे. शानदार न्यूजसाठी इचलकरंजीहून हुसेन शेख.